आहे. बैठकीसंदर्भात Nilam Gorhe, रुपाली चाकणकर यांच्यासोबत बैठक सुरू आहे. महिला हक्कांसाठी कार्यरत सामाजिक कार्यकर्त्यांशी थेट संवाद आणि याच संवादातून सामाजिक कार्यकर्त्यांचे अनुभव, अपेक्षा आणि सूचना समजून घेण्याचा प्रयत्न केला जाणार असून आयोगाच्या कामासंदर्भात संवाद साधला जात असल्याची माहिती आहे. या संदर्भात विशाल पाटील आमचे प्रतिनिधी आपल्याला सविस्तर माहिती देत आहेत. विशाल, आपण पाहतोय खरं तर ही एक अतिशय महत्त्वाची बैठक म्हणावी लागेल. कोण कोण या बैठकीत उपस्थित आहेत आणि काय मुद्दे चर्चिले जात आहेत?
वर्षा, विधान परिषदेच्या उपसभापती Nilam Gorhe यांच्या अध्यक्षतेखाली आज महिलांच्या प्रश्नांबाबत बैठक जी आहे ही विधानभवनात घेण्यात आलेली आहे. आणि या बैठकीचं स्वरूप जर आपण पाहायला गेलं तर ज्या पद्धतीनं महिला आयोगावरती जे प्रश्न निर्माण झालेले आहेत या अनुषंगानं अनेक चर्चा करण्यासाठी वेगवेगळ्या क्षेत्रात ज्या महिला काम करतात या महिलांना या बैठकीसाठी जे हे बोलवण्यात आलेले आहेत. महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर या स्वतः या बैठकीसाठी उपस्थित आहेत. खरं तर रुपाली चाकणकर यांच्यावरती वैष्णवी हगवणे यांच्या मृत्यूनंतर अनेक आरोप जे आहेत हे झालेले आहेत. रुपाली चाकणकर या आयोगाला पूर्ण वेळ देत नाहीत अशा पद्धतीचे आरोपसुद्धा त्यांच्यावरती झालेत. आणि याच अनुषंगानं विधान परिषदेच्या उपसभापती Nilam Gorhe यांनी आज ही बैठक बोलवली आहे. सुरुवातीला जी एक पहिली बैठक झाली या बैठकीमध्ये अधिकारी, महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर आणि Nilam Gorhe अशी एक बैठक झाली. आता जी दुसरी बैठक चालू आहे या बैठकीमध्ये महिलांसाठी काम करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्या, सामाजिक संस्था, महिलांचे प्रश्न उचलून धरणाऱ्या महिला पत्रकार या सगळ्यांचा समावेश जो आहे हा या बैठकीत आहे. आणि या बैठकीचं स्वरूप म्हणजे नेमक्या काय सूचना आहेत, महिला आयोगानं कशा पद्धतीनं अंमलबजावणी केलं पाहिजेत, काही नियमांच्या बाबतीत काय विचार केला पाहिजेत, या सगळ्या प्रश्नांच्या सूचना घेण्यासाठी म्हणून या बैठकीचं आयोजन जे आहे हे करण्यात आलेलं आहे. या बैठकीमध्ये सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया आहेत, प्रत्येक पक्षातील ज्या महिला प्रमुख आहेत यांना सुद्धा या बैठकीमध्ये बोलवण्यात आलेलं आहे. आणि स्वतः रुपाली चाकणकर यांच्या उपस्थितीत अनेक प्रश्न जे आहेत ते महिला आयोगासमोर हे मांडले जाणार आहेत आणि त्याच अनुषंगाने ही बैठक जी आहे ही सुरू झालेली आहे. नियमावलींमध्ये काही बदल केले पाहिजेत का याच्या बाबतीत सुद्धा महिलांकडून सूचना ज्या आहेत या घेतल्या जात आहेत. त्यामुळे सगळ्याच क्षेत्रातील महिला या बैठकीसाठी उपस्थित आहेत. त्यामुळे विधान परिषदेच्या उपसभापती Nilam Gorhe यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडते. वर्षा,
निश्चितच विशाल, या बैठकीवर तुम्ही असेच लक्ष ठेवून राहा. सगळी माहिती तुमच्याकडून सातत्यानं घेत राहू. तुर्तास धन्यवाद.